प्रत्येक गरजू गरीब रुग्णाला उपचार मिळावेत, रुग्ण उपचाराविना राहता कामा नये यासाठी आयुष्मान भारत योजना महत्त्वाची असून या योजनेची अंमलबजावणी मिशन मोडवर करावी अशा सूचना आयुष्मान भारत मिशन समितीचे महाराष्ट्र प्रमुख ओमप्रकाश शेट्टे यांनी दिली. मुंबई जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजन सभागृहात त्यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचं आयोजन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. आयुष्मान भारत कार्ड वितरणाचं काम युद्धपातळीवर करण्यासाठी प्रत्येक वॉर्डात सी एस सी केंद्राच्या सहकार्याने कॅम्प आयोजित करण्याच्या सूचना शेट्टे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. मुंबईत नागरिकांमध्ये आयुष्मान भारत कार्ड विषयी जनजागृती करावी, गर्दीच्या ठिकाणी आयुष्मान भारत कार्ड काढण्यासाठी कॅम्प लावावेत अशा सूचनाही त्यांनी दिल्या.
ज्या ठिकाणी पब्लिकचा फ्लो जास्त आहे त्या त्या ठिकाणी काम करण्यासाठी जेवढे महत्त्वपूर्ण शासकीय हॉस्पिटल आहेत त्या त्या ठिकाणी पाच पाच काउंटर सुरू करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेतला. म्हणजे यामुळं अनेक कार्ड जनरेट होतील. म्हणून अवेअरनेसच्या बाबतीत आज मुंबई मात्र मागे आहे. मुंबईकर जागरूक आहेत. मुंबईकरांनी स्वतःचे कार्डही ज जनरेट करून घ्यावेत. प्रशासनावर भिस्त राखण्यापेक्षा मुंबईच्या प्रत्येक माणसाच्या हातामध्ये आज अँड्रॉइड मोबाईल आहे. माझी आपल्याद्वारे त्यांना नम्र आव्हान करू इच्छितो की प्रत्येकाला आयुष्मान ॲप डाउनलोड करून प्रत्येकाला आपला बारा डिजिटल राशन कार्डचा नंबर टाकला तर स्वतःचं कार्ड घरीच जनरेट होतं.